नमस्कार मित्रांनो, आमची सुरक्षा रक्षक मंडळमध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे की Suraksharakshak भरती दोन हजार पंचवीसचा जी आर निघालेला आहे. सध्या Suraksharakshak भरती दोन हजार पंचवीसमध्ये जी आरमध्ये काय बदल करण्यात आलेले आहे, उंची किती, रनिंग किती, निवड प्रक्रिया काय असणार, याची सविस्तर माहिती तुम्हाला मी या आपल्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि याच्यामध्ये काय मोठा बदल करण्यात आलेला आहे, याच्यामध्ये काय योग्यता, शिक्षण वगैरे काय लागणार आहे, कधी याची प्रक्रिया चालू होणार आहे भरतीबद्दल संपूर्ण तुम्हाला माहिती मी देणार आहे. सर्व विद्यार्थी मित्रांनी किंवा सुरक्षा रक्षकांना कळवण्यात येते की आपण जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जेव्हा नवीन नवीन माहिती नि प्रसारित होतील ते तुम्हाला लवकरात लवकर आपल्या या चॅनेलवरती पाहता येणार. चला तर कार्यक्रमाला सुरुवात करूया. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही जी आर सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीसला आलेला आहे. यामध्ये काय काय असणार, यामध्ये पे निवड प्रक्रिया पेपर नसणार आहे, तुम्हाला इंटरव्ह्यूही नसणार आहे, फक्त तुमचं सिलेक्शन बेस हे फक्त ग्राउंड लेवलवरती असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला रनिंग असणार आहे आणि गोळाफेक असणार आहे. जी आरमध्ये आता हे दोनच आले. याच्या अगोदर तुम्हाला पुलअप्स आणि सेटअप सेटअप्स होते. दोन हजार एकोणीस ते दोन हजार एकवीसपर्यंतची भरती निघाले होते, त्यामध्ये रनिंग, पुलअप्स, सेटअप हे होते. पण यावेळेस फक्त तुम्हाला रनिंग आणि गोळाफेक असणार आहे. याच्यामध्ये जे पेमेंट दिलं जाते ते एकवीस हजार प्लस राहणार आहे, एक्स्ट्रा अलाउन्स असणार आणि याच्या व्यतिरिक्त तुम्ही जर ओव्हरटाईम करत असाल त्याचाही तुम्हाला अलाउन्स असणार आहे, जे तुमच्या सॅलरीच्या बेसवर असते. सर्व सुरक्षा रक्षकांना सांगण्यात येते की भरती प प्रक्रिया ही ऑनलाईन असणार आहे, पण ऑनलाईनची फॉर्म भरण्याची तारीख निश्चित केलेली नाही आहे. ती जवळपास एक महिनाही लागू शकतो, दोन महिने लागू शकतो, तीन महिने लागू शकतो. अंदाजे बोर्डातून माहिती मिळाल्यानुसार जूनमध्ये फॉर्म भरण्याची तारीख चालू होणार आहे. फॉर्म भरून झाल्यानंतर तुम्हाला तुमचा एक्झाम सेंटर कुठं असणार हे तुम्हाला एस एम एसद्वारे कळवले जातील आणि तुमचा जर हॉल तिकीट जनरेट झाला असेल तेही सुद्धा तुम्हाला एस एम एसद्वारे माहिती पडेल. सर्व सुरक्षा रक्षकांना कळवण्यात येते की आता आपल्याकडे वेळ कमी असल्याकारणाने आत्ताच तुम्ही परीक्षेच्या तयारीला लागा. सुरक्षा रक्षक पाहू शकता की आपण जर भरती झाल्यानंतर आपण कुठे कुठे कार्य करू शकतो, जसे की सरकारी कार्यालय आहेत, उदाहरणार्थ गव्हर्मेंट हॉस्पिटल, महानगरपालिका, इ इतर निमशासकीय सरकारी कार्यालय, महावितरण केंद्र, महावितरण संस्था, जेवढे सरकारी शाळा या ठिकाणी आपले सु बोर्डाचे सुरक्षा रक्षक तेथे कार्य करत असतात.
Suraksharakshak पाहू शकता की आपल्याला ग्राउंडमध्ये काय काय लागणार आहेत. रनिंग हे दोन असणार आहेत. एक रनिंग आपलं सोळाशे मीटरचं असणार आहे, एक रनिंग आपलं शंभर मीटरचं असणार आहे आणि तिसरं आहे गोळाफेक. हे दोनच आपले ग्राउंड असणार आहे. त्यासाठी तुम्ही सर्वांनी याच्यासाठी आत्ताच तयारी करण्यात यावी. त्यासाठी आता शिक्षण शिक्षणामध्ये बदल करण्यात आलेला आहे. दहावी पास आणि बारावी पास हे कंपल्सरी आहे भरतीसाठी, नाहीतर तुम्ही फॉर्म भरू नाही शकत. यामध्ये पाहू शकता तुम्ही आपल्याला उंची किती लागणार, हाईट किती लागणार आहे. महिलांना आणि पुरुषांना आता बदल करण्यात आलेला आहे. पुरुषांसाठी एकशे पासष्ट सेंटीमीटर हे उंची असणे गरजेचे आहे आणि महिलांसाठी एकशे पंचावन्न सेंटीमीटर उंची असणे गरजेचे आहे. वयोमर्यादामध्ये मग चेंजेस करण्यात आले आहे. अठरा वर्षे ते पस्तीस वर्ष या वयामध्ये तुम्ही Suraksharakshak भरतीसाठी अप्लाय करू शकता. वजन हे वजनाबद्दल यामध्ये मी ॲड नाही केलं आहे. वजन हे कमीत कमी पन्नास किलो असणे गरजेचे आहे. जर तुम्ही कास्टमध्ये असाल, एस सी आणि एस टीसाठी फाय इयर्स एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे आणि ओ बी सी कास्टमध्ये असेल तर तीन वर्षाचं रिलॅक्सेशन दिलेले आहे. आपण जी माहिती आतापर्यंत पाहिली ती Suraksha Rakshak भरती दोन हजार पंचवीसचा नवीन जो जी आर आलेला आहे ते मी तुम्हाला पूर्ण दिलेली आहे. ऑनलाईन डेट निश्चित केलेली नाही आहे. जून येणाऱ्या जून महिन्यापर्यंत ऑनलाईन फॉर्म भरण्याची तारीख निश्चित होणार आहे. नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढची माहिती तुम्ही लगेचच आपल्या या चॅनेलवरती भेटेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.